परिस्थिती माणसाला घडवती नाही, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय अब्जाधीश होते का करोडपती होते? अहो, पुस्तकं विकत घेऊन देता येत नव्हती बाबासाहेबांना. वाचनाची आवड आहे पण नाही घेता येत. एक वेळ उपाशी राहायचे पण पोरला पुस्तक आणून द्यायचे. परिस्थिती नाही आडवी आली तिथं. आणि आंबेडकरांचा सगळ्यात मोठा गुण माहिती आहे, त्यांच्या आयुष्यात त्यांनी वाचलेलं एकदा पुस्तक त्या आयुष्यात पुन्हा कधीच विसरत नाही, कधीच विसरत नव्हते, चुकून नाही. त्यांनी जर 10 वर्षापूर्वी एखादं वाचलेलं पुस्तक काढलं आणि त्यांना विचारलं 355 पानावरचं दुसऱ्या पॅराग्राफमधलं चौथं वाक्य काय आहे, 10 वर्षानंतर सुद्धा आंबेडकर ते बरोबर सांगायचे. एवढी बुद्धिमत्ता होती. ही काय करून आली नाही, त्यांना जरा दिलंच असेल जास्त. नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती मी स्वतः कमावली. कशी कमावली? माझ्या परिस्थितीतून कमावली. कारण माझ्या वडिलांची आर्थिक स्थिती अशी नव्हती की मी पुस्तकं विकत घ्यावी. त्यामुळे ज्यावेळी एखादं नवीन पुस्तक माझ्या हातात पडायचं त्यावेळी मला वाटायचं हे पुस्तक मी विकत घेऊ शकत नाही, आता हातात पडलंय, उद्या आयुष्यात कधी मिळेल का नाही ते माहित नाही, त्यामुळे आताच असं वाचू की आयुष्यात पुन्हा वाचायची गरजच पडता कामा नये. याला परिस्थितीवर मात करणं म्हणतात. याला हे मात करणं मला जमलंय. स्वप्न बघावीत पण मिटल्या डोळ्यांनी नाही, उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघावीत. मिटल्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न सकाळी गायब होतात, पण उघड्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न झोपही गायब करतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ध्येय ठेवायलाच हवं, सगळ्यात महत्वाचं आहे ते. आयुष्यात हवं काय करायचं आहे ठरवायलाच हवं, निश्चितपणे ठरवायला हवं. बस मी असा जन्माला आलोय पण मी असा मरणार नाही, एवढं तरी निश्चितपणे ध्येय ठेवा.